आता आपल्यासोबत या सत्ताधारी पॅनलचे मार्गदर्शक, प्रमुख नेते आणि शेतकरी कामगार पक्षाचे एक धडाडीचे कार्यकर्ते बाबासाहेब देवकर आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. साहेब, एकंदरीत जर त्या संस्थेचा विचार बघितला म्हणजे भोगाव शिक्षण प्रसारक मंडळावरती शेतकरी कामगार पक्षाची सत्ता बरेच वर्ष होती, त्या निमित्तानं तुम्ही संस्थेच्या सत्तेत पण होतात, पण जे झालेलं नाही ते आता येणाऱ्या काळात सुधारणा होतील असं वाटतंय काय?
खरं तर या वेळेला भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा एक चांगला प्रयत्न विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमन, त्याचबरोबर सर्वच नेते मंडळी यांनी केला होता. आणि त्यामध्ये भूमिकाच काय होती की यापूर्वी का झालं नाही याच्या शोधामध्ये जर तुम्ही बसलात तर कदाचित प्रत्येकजण एकमेकाचे हेवेदावे काढण्यापलीकडे काही करणार नाहीत. यापेक्षा ज्या वेळासुद्धा संधी शेतकरी कामगार पक्षाला त्या ठिकाणी सत्ता करण्याची होती, कैलासवासी कलिती साहेब, त्याचबरोबर कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार संपत बापू आणि केरबाबा पाटील यांनी एक चांगलं त्या ठिकाणी शिक्षणाचं संकुल, त्या ठिकाणी जरी न्यायिक वाद होता परंतु शिक्षणाचा दर्जा मात्र तिथं कायम चांगला होता, त्यामध्ये दुमत असण्याचं कोणाचंही कारण नाही. तदनंतरच्या काळामध्ये घटना दुरुस्तीच्या संदर्भात अनेक वेळा तिथं सत्तांतर झालं, परंतु काही झालं तरी जो धार्मिक न्याय निवाडा त्या ठिकाणी येतो तो वेळेत न झाल्यामुळं आणि कदाचित कारखान्यावर एका गटाची सत्ता आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण मंडळावर एकाची सत्ता, हे कारण त्या ठिकाणी घडल्यामुळे तिथल्या घटना दुरुस्तीला ब्रेक लागला. आता मधल्या काळामध्ये तो एक प्रयत्न पण केला, परंतु त्या ठिकाणी आणि वेगळ्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी सत्ता बदल होण्यासाठी म्हणा किंवा तिथली घटना दुरुस्ती होण्यासाठी आपल्याला विलंब लागला. परंतु यावेळा 100% त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर AY Patil साहेब यांचा गट, चरापले साहेब, अरुण डोंगळे साहेब, त्याचबरोबर RPIच्या सगळे घटक, त्याचबरोबर वंचित आघाडी, शेतकरी संघटनेची मंडळी, असे ज्ञात अज्ञात अनेक लोक यामध्ये उतरलेले आहेत. आणि आत्ता मात्र या ठिकाणी असं ठरलेलं आहे की सध्याच्या काळामध्ये त्या ठिकाणचा बदल करून घेत असताना लवकरात लवकर हे 13च्या 13 उमेदवार निवडून आले की 5 ते 6 महिन्यात वर्षभरामध्ये धर्मादाय आयुक्तांच्याकडे त्याचा अर्ज करणे, घटना दुरुस्तीचा तो अर्ज बदल करून मंजूर करून घेणे, त्याचबरोबर संचालक मंडळाच्या मान्यतेनं, त्याचबरोबर आपल्या जनरल सभेच्या मान्यतेनं त्या ठिकाणी तो कायम करून घेणं आणि या लोकांना जी आत्ता सध्या 8-9 महिने वर्षभर संधी मिळेल याच लोकांना परत एकदा घटना दुरुस्ती झाल्यानंतर कारखान्याच्या ताब्यात ही शिक्षण संस्था आल्यानंतर त्याच लोकांना काही काळ 1-3 1 वर्ष 3.5 वर्ष तिथं सत्तेवरती घेतलं जाईल आणि दरम्यानच्या काळामध्ये जे काही शिक्षणाचं आमूलाग्र धोरण बदलतंय हे धोरणसुद्धा लक्षात घेऊन त्या ठिकाणच्या पायाभूत सुविधा, शिक्षणाबद्दलच्या निश्चितपणानं त्यामध्ये दुरुस्त करणं आणि जे वैभव पूर्वीच्या कालखंडामध्ये या शिक्षण प्रसारक मंडळाचं आहे की हे ग्रामीण भागातलं एक अद्ययावत चांगलं 5000 विद्यार्थ्यांना सेवा देणारे हे कॉलेज आहे, तिथं इथं चांगले कोर्सेस निर्माण करणं, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यामध्ये प्रगती करणं आणि जे नव्या जुन्यांना घेऊन भूमिपुत्रांना त्यामध्ये नोकरीत समावेश घेऊन जे काही नवं चांगलं करता येईल या संदर्भात जे काही उमेदवार आम्ही या ठिकाणी निवडलेले आहेत ते सगळे उच्च विद्या विभूषित आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत आणि या सगळ्या लोकांच्याकडं या उमेदवारांच्याकडं आमचं सर्वांचं लक्ष असेल आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चितपणानं या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची जी काही बॉडी धर्मादाय बॉडी जी असेल ते निश्चितपणानं न्याय देण्यासाठी या 52 गावामध्ये कटिबद्ध असेल. माझी विनंती आहे या 52 गावातल्या सुज्ञ सभासद बंधूंना की निश्चितपणानं आम्ही दिलेले सगळे उमेदवार हे चारित्र्य संपन्न आहेत, त्याचबरोबर चांगले आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, तर या सर्वांना तुम्ही निवडून द्या आणि निश्चितपणानं हा चांगला बदल करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल एवढीच या निमित्तानं विनंती करतो.
धन्यवाद सर. एकंदरीत आपण जर बाबासाहेब देवकर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते, कार्यकर्ते, सच्चे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते बाबासाहेब देवकर यांची प्रतिक्रिया पाहिली तर झालेल्या चुका सुधारून नवीन काहीतरी करायला, नवीन काहीतरी डेव्हलपमेंट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असा एक अभिवचन त्यांनी जनतेला दिलेलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.